अति शहाणा त्याचा बैल रिकामा. कविश आणि अंकित मित्र होते. ते एकदा एका पार्टीमध्ये जातात. तिथे त्यांचा मित्रपरिवार होता. कविश जरा जास्तच स्वतःला सर्वांपेक्षा शहाणा समजत होता. तो सर्वसामान्य घरातील होता, पण श्रीमंतांसारखा तो राहत. बढायक्या मारण्यात तो जास्त तरबेज होता. आमच्याकडे हे आहे, ते आहे असे तो सर्वांना सांगत, पण प्रत्यक्षात मात्र त्याच्याकडे काहीच नव्हते. त्याचे शिक्षण पण 12वीपर्यंत झाले होते, पण असे दाखवत की तो खूप शिकला आहे. तो मित्राची कार घेऊन आला होता, त्यामुळे सर्वांना वाटत होते की त्याचीच कार आहे, कारण तो तसा दिखावा करत होता. सर्व त्याच्याकडे पार्टी मागतात, कारण त्यांना वाटते की त्यांनीच ही नवीन कार घेतली. तो मोठेपणासाठी काहीही करायला तयार होता. तो सर्वांना पार्टी देण्याचा विचार करतो, कारण शिक्षण जास्त नसल्याने त्याला व्यवहार पण तसा काही जमत नव्हता. पार्टीमध्ये खूप खर्च होतो. तो पैसे त्याच्या मित्राकडून उसने घेतो. त्यात तो स्वतःचेच नुकसान करतो. तात्पर्य, जास्त मोठेपणा करण्याच्या नादात माणूस स्वतःचेच नुकसान करतो. Thank you.